झालेल्या पुस्तकाच्या लेखकाला मी सादर आमंत्रित करते.
प्रथमतः प्रतिमा स्वरूपात असलेल्या क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस मी प्रथमतः अभिवादन करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय DK. Kulkarni sir, आपल्या परभणी जिल्ह्याचे प्राथमिक विभागाचे शिक्षण विभागाचे माजी शिक्षणाधिकारी तथा आता सध्या ज्येष्ठ अधिव्याख्याता डाएट परभणी येथील आमचे मार्गदर्शक गणेश शिंदे सर, त्याचप्रमाणे सातत्यानं पारडी या गावातील शाळेवर नजर ठेवून असणारे वालूर येथील शाळेचे मुख्याध्यापक मचाले सर आणि सेलू तालुक्याचे आमच्या सर्व शिक्षकांना सहकार्य करणारे, सातत्यानं आम्ही जरी शाळेत काम करत असू तरी आम्हा सर्व शिक्षकांना मदत करणारे सन्माननीय किरण राऊत सर. सोबतच या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य एकच आहे, पुस्तक प्रकाशन सोहळा हा वेगवेगळ्या मंचावर वेगवेगळ्या विचारपीठावर साजरा केला जातो, पण आजच्या या प्रकाशन सोहळ्याचं वैशिष्ट्य आणि आनंद हाच एक वेगळेपण आहे, जो म्हणजे मी जेव्हा 2006ला दौडीपार, तालुका गोरेगाव, जिल्हा गोंदिया या शाळेमध्ये दाखल झालो, त्यावेळेस ज्या विद्यार्थिनीला मी शिकवलं ती तृप्ती बिसेन, सध्या ती तृप्ती बघेले आहे, फरक एवढा झाला. तिला शिकवता आला आणि योगायोगानं आपल्याच केंद्रामध्ये शेजारच्या शाळेमध्ये ती शिक्षिका म्हणून रुजू झाली गेल्या वर्षी आणि तो प्रचंड आनंद मला झाला. गेल्या वर्षभरात तिला बोलवायचं होतं पण आम्हाला ते जमलं नाही, पण योग आज जुळून आला. तसेच या शाळेत 2016ला 1 जुलै 2016ला या शाळेत पाऊल ठेवला आणि त्यावेळेस पहिल्यांदा परिचय झालेली विद्यार्थिनी, पहिल्यांदा परिचय झालेलं लेकरू म्हणजे काजल राठोड, या शाळेतील ही पहिली विद्यार्थिनी माझा परिचय झालेली. या दोघींच्या हस्ते या पुस्तकाचं प्रकाशन, एक धागा जोडला, अगदी ऑटोमॅटिकली ते सहज सुचलं आणि कालच हे ठरलं आणि मुख्याध्यापकाच्या अनुमतीने आज हा कार्यक्रम होत आहे. म्हणजे हा एक वेगळेपण आहे, पहिली विद्यार्थिनी त्या शाळेची आणि या शाळेची पहिली परिचय झालेली विद्यार्थिनी. आता दुसरा योग असा की ज्या लेकरांवर पहिली वर्गामध्ये प्रयोग झाले ज्यांच्यावर ज्या लेकरानं मला या गुरुजी तुम्हाला आवडला असं म्हणालं ते लेकरू पण इथं आहे आणि त्या सर्व लेकरांची टीमही इथं आहे. वर्ग सातवीतील सर्व विद्यार्थी हे पहिल्या वर्गातले आहेत आणि त्या लेकरांच्या समोर हा प्रकाशन सोहळा होत आहे याचाही मला सार्थ अभिमान आहे, कारण ज्या मुलांना पहिल्या वर्गापासून मी इथं आणलं आहे ते आता सातवीत आहेत आणि त्यांच्या हस्तेच हा प्रकाशन सोहळा होत आहे. दुसरी गोष्ट, शाळेतच विद्यार्थ्यांच्या समोर हा प्रकाशन सोहळा का घ्यावा असा वाटला याचं कारण या ठिकाणी सांगू इच्छितो, कारण ज्येष्ठ अधिव्याख्याता या ठिकाणी बसलेले आहेत आणि आमच्या गुरुजींवर अनेक प्रयोग करणारे ते प्रमुख व्यक्ती असतात. या लेकरांना याच वयामध्ये प्रकाशन सोहळा काय असतो, पुस्तक प्रकाशित कसं केलं जातं, त्या संदर्भात कोण काय करतं, यातलं पूर्ण संचलनही या दोन विद्यार्थिनी करत आहेत. आणि हे फक्त याच कार्यक्रमाचं नाही सर, आमच्या शाळेत समजा आज अगदी 11th आवरला जरी सांगितलं मुलांना की आपल्याला हा कार्यक्रम घ्यायचा आहे तर लगे एका तासात आमची तयारी होते आणि सगळे विद्यार्थी स्वतःहून सगळी तयारी करतात. हे आम्हाला अभिमानानं सांगावंसं वाटतं. आम्ही गुरुजी लोक फक्त आयडिया देतो आणि पुरं ते करतात. तर हा एक वेगळेपण. आता पुस्तकाकडे वळूया. पहिली आवृत्ती इंद्रजित भालेराव सरांच्या घरी प्रकाशित झाली कोरोना काळामध्ये. दुसरी आवृत्ती माझे वडील त्या आवृत्तीला प्रमुख पाहुणे म्हणून होते. अंबेजोगाई येथे अमर हबीब यांच्या अध्यक्षतेखाली दुसरं प्रकाशन सोहळा झाला यशवंतराव स्मृती समारोहामध्ये अंबेजोगाईला. आणि तिसरा आज तुमच्या सर्व मान्यवरांच्या हस्ते होत आहे. पुस्तकाचा तिसरी आवृत्ती निघाली आणि त्या पुस्तकाच्या आवृत्तीवरच की best seller 3 star best seller हा मी पाहिलं आणि मला फार आनंद झाला. माझ्या शाळेतील माझ्या सर्व गुरुजींचं, माझ्या ह्या सर्व लेकरांचं हे श्रेय आहे की याला 3 स्टार मिळाले आणि तिसरी आवृत्ती बेस्ट सेलर म्हणून निघाली आहे. हे पुस्तक शेवटी आणखी एक भाग आहे की इंद्रजित भालेराव जे या परभणी जिल्ह्यातील या भूमीमध्ये जन्मलेले भूमिपुत्र आज महाराष्ट्राच्या सर्व लोकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहेत. त्या माणसाचा वरद हस्त म्हणजे त्यांनी पाठीवर ही टाकलेली छाप. आणि आतमध्ये या तिसऱ्या आवृत्तीचं आणखी एक वेगळं वैशिष्ट्य म्हणजे सन्माननीय सुप्रसिद्ध असे साहित्यिक प्रवीण दवणे यांनी या पुस्तकाला दिलेली शाबासकी. अतिशय या प्रवीण दवणे सर सहजासहजी असं काही लेखन कधी करत नाहीत आणि देत नाहीत. त्यांनी हे पुस्तक वाचून मला पाठवलेलं हे पत्र आहे आणि या पुस्तकाची प्रस्तावना शिंदे सरांना सांगू इच्छितो की या पुस्तकाची प्रस्तावना मी सुरुवातीला घ्यायला गेलो अनेक मान्यवरांकडं. उद्या देतो, महिन्यानी देतो, 2 महिन्यांनी देतो, तुम्हीच लिहा, मी सही करतो, असा बरेचसे अनुभव आले आणि शेवटी मग त्याची प्रस्तावना न घ्यायचं ठरलं. मग आता करायचं काय पुस्तकाचं प्रास्ताविक? तर भाऊ गावंडे प्रकाशाच्या उंबरट्यावर नावाचं पुस्तक वाचलं होतं सर आम्ही, काजल वगैरे होती, आणि त्यांना आम्ही फक्त फोनवर बोललो होतो आणि याची फक्त एक प्रिंट मी साधी त्यांना पाठवली होती की सर असं असं एक आम्ही अनुभव लिहिलेत, तर त्यांनी त्या अनुभवावर पत्र पाठवलं सर आम्हाला, आणि ते पत्र आम्ही प्रस्तावना म्हणून याच्यात छापलं. जेव्हा मी त्यांना फोन केला, सर तुमचं आम्ही पत्र प्रस्तावना म्हणून सादर करतायत, त्यांनी म्हणले अरे युवराज, तू जर मला प्रस्तावना लिहायला सांगितलं असतंस तर आणखी छान लिहिली असती ना. मी म्हणलं नाही सर, हे पत्रच इतकं भन्नाट आहे की तुमच्या प्रस्तावनेची मला दुसरी आवश्यकता नाही आहे, म्हणून त्याची ती प्रस्तावना तशी आली. या पुस्तकाचं वैशिष्ट्य म्हणजे सर, अगदी पहिला वर्ग माझ्या आयुष्यात पहिल्यांदा आला. म्हणजे 14 वर्ष मी सेवा झाल्यानंतर वरचेच वर्ग शिकवले, पण पहिला वर्ग आला आणि फार मोठं संकट आल्यासारखं वाटलं सर. आणि खरंच या मंचावर अगदी जबाबदारपणे सांगू इच्छितो की पहिला वर्ग शिकवणं म्हणजे साधी आणि सोपं गोष्ट नाही आहे. त्या वर्गातील लेकरं म्हणजे इतके प्रचंड ताकदवान असतात की ते गुरुजीलाच वळण लावतात. म्हणजे ते लेकरं, हे त्या पुस्तकाचं सार आहे सर, की पहिल्या वर्गातले पोरं इतके भन्नाट असतात, इतके प्रचंड शक्तिशाली असतात की त्यांनी ते पोरं गुरुजी त्यांच्यातला खरा गुरुजी बाहेर काढतात. कस लागतो सर. अहो इथं बसलेले सर आहेत, अनुभव आहे त्यांना, की जेव्हा मी पहिल्या वर्गात त्या गुरुजींसोबत बसायचो त्यावेळेस माझ्याकडे पोरं ओ मामा, ए मामा असं म्हणून यायचे. आजही आमच्या अकलूट सरकार तो वर्ग आहे, रुपनर सरांच्या गळ्याला पडून ते आमची खुशी आज बी म्हणते. म्हणजे हे पहिल्या वर्गातली लेकरांचं हे वैशिष्ट्य आणि ते जपणं, ते जे खळाळतं पाणी आहे ते जपणं आणि योग्य दिशेनं लावणं हे खरं पहिल्या वर्गाच्या गुरुजीचं कौशल्य असतं. ते लावलेलं कौशल्य हे आज आमच्या सातव्या वर्गातील ज्या संचलन करायलेल्या विद्यार्थिनी आहेत, समोर बसलेले जी शाळेची मुख्यमंत्री आहे, हे ते पहिल्या वर्गातलं पाणी अतिशय व्यवस्थितपणे झाडाच्या मुळापर्यंत पोहोचवण्याचं काम चालू आहे. आणि याच मंचावरून आणखी एक महत्त्वपूर्ण भूमिका या ठिकाणी मला मांडायची आहे, जी मी पाहिलेलं स्वप्न आहे, ते पोरांना मी सतत म्हणत असतो. एक स्वप्न आम्ही साकारलंय गेल्या वर्षी, गेल्या 2 वर्षात, की आम्ही रात्र शाळा घेतली सर. एक दिवस रात्रीची शाळा भरवायची आणि ते भरवली सुद्धा आणि फार मजा आली. गेल्या वर्षी नाही झाली, पण या वर्षी आम्ही ते भरवणार आहोत, हे मुलं जाणार आहेत यांनी ठरवलंय. आणि दुसरी अशी एक गोष्ट सर, शिंदे सर, की मला पहिला वर्ग जेव्हा मी घेतला आणि त्या पहिल्या वर्गाला मार्चपर्यंत मी आणलं, तर तो प्रवास इतका भन्नाट होता की एप्रिलमध्ये पोरं वाचू लागले होते, इंग्रजी वाचनावर आले होते. ते आम्हाला सादरीकरण करायचं होतं शिवनच्या हस्ते त्यांच्यासमोर, पण कोरोना आला आणि आपण बंदिस्त झालो. पण आता ते राहिलेलं अधुरं स्वप्न हे लेकरं सातवीतून जाताना यांच्या आई वडिलांना बोलून, तुम्हाला बोलून, शाळा शिक्षणाधिकाऱ्यांना बोलून की सातव्या वर्गात एका गुरुजींनी घेतलेली मेहनत सातव्या वर्गातून जाताना ह्या पोराला काय येतंय हे त्या पालकांना, मुख्याध्यापक आमच्या सगळ्या शाळातल्या आणि त्यांना दाखवून द्यायचं आहे की अशी मेहनत घेतल्यानंतर हे लेकरं कुठंच थांबणार नाही. मला आज बी विश्वास आहे सर, ही जी काही मुलं आहेत फक्त सातवीचेच म्हणत नाही आहे, ही एक पहिली फळी आहे, त्याच्या पाठोपाठ आमच्या सहावीचे मुलं, पाचवीचे मुलं, आता अतिशय चांगल्या पद्धतीनं पाचवीची मुलं आहेत सर, सहावीची एक चांगली बॅच आमच्याकडे तयार आहे. पण ही मुलं एक आदर्श विद्यार्थी कसे जातात याचं एक उदाहरण एप्रिलमध्ये मी जेव्हा यांचा निरोप समारंभ होईल त्यावेळेस परत तुम्हाला बोलवेन आणि या प्रत्येक मुलाचं खास वैशिष्ट्य की पहिल्या वर्गापासून मला याच्यात काय दिसलं आणि हे काय होणार आहेत पुढे आणि हे आम्ही काय दिलं आमच्या पार्टीच्या शाळेतून, असं एक शेवटचं आमचं ते स्वप्न आम्ही साकार करणार आहे. असाच एक चांगला कार्यक्रम करून त्या पालकांना बोलवून हे तुमचं लेकरू पहिल्या वर्गात माझ्या हातात विश्वासानं दिलं होतं. शाळेत येताना पालक आमच्या गुरुजींच्या हातात विश्वासानं तो गोळा देतात की गुरुजी तूच आता याचा शिल्पकार आहेस, जन्म आम्ही दिलाय पण शाळेच्या आतमध्ये आल्यानंतर तूच त्याचा बाप आहेस, तूच त्याची आई आहेस. म्हणजे या पुस्तकात बऱ्याच गोष्टी आहेत सर. आता या पुस्तकावर मी बोललो तर खूप काही बोलता येईल, पण हे पुस्तक इंद्रजित भालेराव सरांचा एक प्रसंग सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. पहिल्या वर्गातील हे पोरं ज्यावेळेस दिवाळीच्या अगोदर मी यांना लिहायला दिलंच नाही सर, नुसत्या गप्पा गोष्टी खेळणं. मग काही पालक यायचे, एक पालकाचं उदाहरण जीवन राठोड नावाचे पालक आहेत, स्वाती नावाची मुलगी तिथे बसलेली आहे, तर ते सारखंच यायचे मुख्याध्यापकाकडे. त्यावेळेस स्वर्गीय मैफळ सर होते, हे गुरुजी काही लिहायला अभ्यासच देत नाही, यांना होमवर्कच देत नाही. मी फक्त एवढंच म्हटलं की एप्रिलमध्ये तुमच्या मुलांना वाचता लिहिता आलं बस झालं ना. मग दिवाळीपर्यंत आम्ही काहीच दिलं नाही. दिवाळीनंतर ती स्वाती आणि बाकी मुलं म्हणू लागले, गुरुजी ते मग ते अ आई कधी लिहायचं? म्हणजे मुलांची मानसिकता तयारी झाली की आता आपल्याला त्या दिशेनं जायचंय. तोपर्यंत आम्ही फक्त खेळ, माती, दगड, गोटे असंच घेतलं आणि त्याचा प्रत्यय म्हणजे आज या मुलांचं अक्षर, या मुलांचं वाचणं, या मुलांची समज. The alchemist सारखं पुस्तक आज सातव्या वर्गाच्या मुलांनी अगदी म्हणजे पाठांतर केल्यासारखं आहे सर. नदिष्ट सारख्या पुस्तकावर विवेचन करतात आमची मुलं. राधेय सारख्या कादंबरीवर कल्याणी अप्रतिम बोलते. मग ही समज, एवढ्या प्रचंड मोठ्या पुस्तकावर बोलण्याची समज आता आम्ही not without my daughter वाचत आहोत सर. दुपारी 2च्या जेवणाच्या सुट्टीनंतर not without my daughter हे पुस्तक वाचतात. म्हणजे एवढे बाहेरच्या विदेशातले सुद्धा पुस्तकं आम्ही वाचत आहोत आणि त्याच्यावर आमचे पोरं बोलत आहेत. तर मला असं वाटतं की केवळ कागदावरील मार्क हे आम्ही कधीच मान्य करत नाहीत. या ठिकाणी आमच्या मुलींनी केलेलं संचलन आम्हाला मान्य आहे, ती तिची अभिव्यक्ती आहे. इथं आमची बोललेली काजल अप्रतिम बोलली सर, थोडक्यात बोलली पण मला अप्रतिम आनंद झाला सर. ज्या काजलला आम्ही इथं बघितलं त्या काजलनं लातूर या ठिकाणी नीटची एक्झाम दिली. त्या ठिकाणी तिनं इथून गेली, तांड्यावरली विद्यार्थिनी सर आमच्या शाळेची ही पहिली विद्यार्थिनी की जी नीटची तयारी करण्यासाठी लातूरला राहिली, कुटुंबाला घेऊन गेली, तिनं तिथं संघर्ष केला. आणखी एक दुसरा विद्यार्थी आहे सर, गणपत राठोड, जो आमचाच विद्यार्थी आहे, काळे सरांचं क्लास टीचर होते त्याचे, तर तो विद्यार्थी सुद्धा आज तिथं नीटची तयारी करत आहे सर. म्हणजे असे सगळे विद्यार्थी आमच्या शाळेतून आता ते पुढे जात आहेत आणि ते छान बोलत आहेत. तिच्याबद्दल फार अभिमान वाटला आणि ते नक्कीच यशस्वी होणार आहे. आणि तृप्ती ही गोंदियातली, मला आनंद वाटतो, 20 वर्ष झालं सर, 20 वर्षाखालची ही तृप्ती आज माझ्यासोबत माझ्याच केंद्रात, माझ्या म्हणजे गाईपेक्षा वासरू मोठं झालं हे विधान जेव्हा कल्पना चावला वर विमा ह्याला रॉकेटमध्ये उडत होती त्यावेळेस तिच्या गुरुजीचे विधान होते की गाईपेक्षा लेकरू मोठं झालं, म्हणजे माझ्यापेक्षाही माझी लेकरू मोठं झालं असे विधान होते. तसंच आज मला छान वाटलं किंवा मी प्राथमिक शिक्षक आहे सर, अजून बी ती पदवीधर शिक्षिका म्हणून आली, म्हणजे माझ्यापेक्षा मोठीच झाली. तर ती वरच्या वर्गांना शिकवते, तर ती इथं आली आणि मला फार प्रचंड आनंद झाला. या सगळ्या लेकरांना सुद्धा असंच यश मिळत राहो. आमचे मुख्याध्यापक DK Kulkarni sir सातत्यानं अधूनमधून सरांचा सारखं हे असतं बरं का, कधी कधी आम्ही कागदी लेखनामध्ये कमी पडतो, आम्ही जाहीर याच्यावरून मी बोलतोय, लिखाणामध्ये कमी पडतो सर, पण सरांचं नेहमी सातत्यानं म्हणणं असतं अरे लिहित चला पोरं हो, आणि ते फार महत्त्वाचं आहे. आम्ही ते ऐकत असतो. अतिशय अनुभव संपन्न व्यक्तिमत्व आम्हाला कुलकर्णी सरांच्या रूपात भेटलं. अनुभव असणारे आमचे रुपनर सर आहेत, अकलोड सर आहेत, काकडे सर आहेत. हे बोर्ड रंगवणं हे अप्रतिम काम काकडे सर करतात सर, त्यांच्याकडे ती कला आहे. काळे सर पदवीधर शिक्षक आहेत, त्यांचं पण खूप छान हातखंडा आहे आमच्या शाळेसाठी. आणि आमच्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी माझ्या ह्या पुस्तकाचं, सॉरी आपल्या ह्या पुस्तकाचं प्रकाशन केलं. ही तिसरी आवृत्ती तुमच्या हातात देताना आणि साधारणपणे या शाळेतील खरं तर म्हणू वाटत नाही, हे शेवटचं वर्ष आहे असं मला वाटतं, कारण मी बदली पात्र नाही यावर्षी, पण पुढच्या वर्षी पण होईल की नाही माहीत नाही, पण लास्ट इयर समजूनच हे काम करतोय मी. इथं 10 वर्ष सहज या ठिकाणी पूर्ण एक दशकाचा कालावधी मी इथं पूर्ण करत आहे आणि याचा मला प्रचंड आनंद होत आहे. आणि तुमच्या समोर हे पुस्तक प्रकाशित झालं, याचाही मला आनंद आहे. या पुस्तकाचं जरूर आपण जिल्ह्यातील इतर शिक्षकांच्या समोर, खरं तर मला म्हणजे प्रसिद्धी म्हणून नाही, हे पुस्तकच इतकं म्हणजे हे पुस्तक नाही आहे, एका गुरुजी तांड्यावर ज्या गुरुजींचा जन्म झाला. सर, हे एक वाक्य बोलायचं राहून गेलं माझं. मी गोंदियात आदिवासी नक्षलग्रस्त भागात काम केलं, गोंडी मुलांसोबत काम केलं. ही पोवार समाज आहे, पोवारी भाषेतल्या मुलांसोबत काम केलं. पण जेव्हा मी तांड्यावर आलो तर या तांड्यावर खऱ्या अर्थानं माझ्यातला गुरुजी जन्माला आला सर. म्हणजे तोपर्यंत नाही, या तांड्यावर आल्यास. कारण आजही सांगतो सर, इथं सगळे मुलं आहेत, मुख्याध्यापक आहेत, आम्हाला एखादं काम करायचं म्हणलं तर पालकांना धरून आणावं लागतं सर, पालकच येत नाहीत. पण तरीही आम्ही तेवढ्याच, तुम्ही आता पाहता, तेवढ्याच ताकदीनं आम्ही हे काम उभा केलं आहे. आणि हे प्रचंड मोठं काम आहे. गुरुजींवर प्रेम करणारी ही मुलं आहेत सर. आपण एक पुस्तक तुम्ही मला मागून घेतलं होतं, जिल्ह्यातून तुम्ही निवड केली होती, पण राज्याला ते टिकलं नाही. पण ते पुस्तक दिलीपराज प्रकाशन पुढच्या महिन्यात मला देत आहे. ते पुस्तक एक प्रकाशित होणार आहे. गुरुजींवर प्रेम करणारी मुलं, तो प्रसंग शेवटचा सांगतो आणि थांबतो. हे पोरं गुरुजीवर प्रेम करणारे आहेत सर. व्यक्त होत नसतील लेकरं, पण प्रेम करणारे आहेत. उदाहरण असं होतं, मी या शाळेत 1 जुलै 2016ला दाखल झालो. त्यावेळेस ह्या पलीकडल्या वर्गामध्ये ही काजलचा वर्ग होता. माझ्या हातात कडं होतं सर, आता नाहीये. आणि हाफ शर्ट असल्यामुळे ते कडं दिसलं त्या एका नेहा नावाच्या विद्यार्थिनीला, आणि तिनं मधूनच म्हणली, अरे आपल्याला गुंडा गुरुजी आलाय, गुंडा गुरुजी आलाय म्हणली, असं वर्णन केलं.
अरे बापरे!
मग मी तिकडं ऑफिसमध्ये जॉईन झालो. नाही नाही, पाचवा वर्ग होता सर ते. मग 2 दिवस झालं सर, त्या वर्गात गेलो मी, हे पोरं बोलायचेच नाहीत. हजेरी घेतलं तेवढ्यापुरतंच उत्तर द्यायचं, तेवढ्यापुरतंच बोलायचं. मी म्हणलं काय भानगड आहे, पोरच का बोलत नाहीत? आणि माझी तर कॉलर टाईट सर अशी की पहिल्या शाळेतल्या लोकांनी 5 दिवस शाळा बंद ठेवली होती, माझ्यासाठी गाव रडला होता. दुसरी शाळा जिल्ह्यातील पहिली डिजिटल शाळा केली, कलेक्टरच्या हस्ते हे झालं, असं झालं, आणि माझी कॉलर टाईट. पहिल्या 8 दिवसातच ह्या लेकरांनी माझी पूर्ण जिरवली. म्हणजे माझ्यातला आविर्भावच गळून पडला सर. 8 दिवस माझा परेशान, पोरच साथ देत नव्हते. मग 8व्या दिवशी जेव्हा मी रागावलो, अरे कस काय तुम्ही बोलत नाहीत असं तसं, हळूच खाल्ल्या आवाजामध्ये मान घालून एक विद्यार्थिनी म्हणली, तुम्ही आलात म्हणून आमचे गुरुजी गेले.
अरे बापरे!
तीच ती नेहा. मग पुन्हा मला राग आला सर क्षणभर की त्याच गुरुजीमध्ये काय होतं असं. पण मी अर्धा तास विचार केल्यास इतका प्रचंड आनंद झाला सर. तिथं कळलं मला की इथं कारण आहे की यांचा आवडता गुरुजी गेला. बिसेन नावाचे गुरुजी, त्यांच्यावर तेवढंच प्रेम करणारे हे पोरं होते. मी आल्यामुळे त्यांचा आवडता गुरुजी गेला होता. तिथून माझा खरा प्रवास सुरू झाला की मला लक्षात आलं की ही पोरं गुरुजींवर प्रेम करणारे आहेत.
आणि तिथून पुढं 3 वर्ष सतत ही काजलची बॅच यांच्यावर मेहनत घेतली. माझ्यासमोर आव्हान होतं की त्या गुरुजीसारखं मला होता आलं पाहिजे, किंबहुना त्याच्या पुढं एक पाऊल काम करावं लागेल, तेवढं काम केलं. आणि जेव्हा यांची बॅच जात होती सर सातवीतून, तेव्हा हे लेकरं ढसढसा रडून गेले. मी सुद्धा त्यांचा आवडता गुरुजी झालो असं मला त्या अश्रूंनी सांगितलं. आणि खरंच या गावातील आणि हे पोरं गुरुजींवर प्रेम करणारी मुलं आहेत, गुरुजींवर प्रेम करणारी मुलं आहेत. धन्यवाद. या पुस्तकाच्या प्रकाशनासंदर्भात आपण सर्वजणांनी मला सहकार्य केलं आणि माझी पहिली विद्यार्थिनी या ठिकाणी आली, तिच्या समवेत हे पुस्तकाचं प्रकाशन झालं, याचा आनंद आहे. धन्यवाद.